आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. सामान्यतः आजच्या दिवशी काय चित्र असते? उत्सव, गोंगाट आणि दुर्दैवाने व्यसनाधीनतेकडे झुकणारी तरुणाई, दारू, सिगरेट, नशेचे प्रकार, क्षणिक आनंदासाठी भविष्याशी तडजोड करणारी एक पिढी. पण आज जामनेर शहरात एक वेगळे चित्र पाहायला मिळाले. आज आनंद साजरा करण्याची परिभाषा बदलण्याचा प्रयत्न झाला. आज एकतीस डिसेंबरच्या दिवशी अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र जामनेर तालुका यांच्या वतीने एक समाजाला दिशा देणारा, विचार करायला लावणारा उपक्रम राबवण्यात आला. दारू नको, आज दूध घ्या असा थेट आणि ठाम संदेश देत तरुणांसाठी दूध वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम कोणावर टीका करणारा नव्हता, कोणाला दोष देणारा नव्हता, तर विचार जागवणारा होता. एकतीस डिसेंबरला म्हणजे नशा करायलाच हवी असा गैरसमज तोडण्याचा हा प्रयत्न होता. समितीच्या कार्यकर्त्यांनी सांगितले, आनंद साजरा करणे चुकीचे नाही, पण तो आनंद तुमचे आरोग्य, तुमचं कुटुंब आणि तुमचं भविष्य उद्ध्वस्त करणारा नको. आज दूध घ्या, आरोग्याचा, सकारात्मकतेचा आणि नव्या वर्षात चांगल्या सवयींचा संकल्प करा. या उपक्रमाला जामनेरमधील अनेक तरुणांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. काहींनी थांबून दूध घेतले, काहींनी प्रश्न विचारले, तर काहींनी विचारच बदलला आणि कदाचित हेच या उपक्रमाचे खरे यश आहे. आज जामनेरमध्ये एकतीस डिसेंबर नशेचा दिवस न राहता विचारांचा दिवस ठरला. समाजाला आरसा दाखवणारा आणि तरुणांना पर्याय देणारा हा उपक्रम नक्कीच प्रेरणादायी आहे. MJ NEWS कडून या सकारात्मक समाजा समाजभिमुख उपक्रमाला सलाम. निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.
आज आपण एकतीस डिसेंबर निमित्त जे आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
मी सर्वात प्रथम सगळ्यांना नमस्कार. मी आबासाहेब पुंडलिक पाटील, अंधश्रद्धा निर्मूलन समिती जामनेर यांचा उपाध्यक्ष म्हणून अ, काम बघतो आहे. आणि आम्ही एकतीस डिसेंबरला लोक जे व्यसनाकडे व्यसनाधीन होतात, सकाळपासून दारू वगैरे पितात, त्याच्याऐवजी आम्ही दूध पाजण्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे. आम्ही सकाळपासून अ, इथं आहोत.
अंधश्रद्धा निर्मूलन अनिस म्हणून जे आहे ते आप आम्ही अलग अलग प्रोग्राम राबवतो. त्याच्यातून हा एक प्रोग्राम आज आम्ही ठेवलेला आहे की व्यसनाधीन जो समाज होतो आहे सर्व सर्व समाज, तर तो न होता सात्विक दूध वगैरे प्यायचं, दारू न पिता, आणि व्यसना व्यसनापासून दूर राहावं असे आम्ही समाजाला विनंती करतो. आणि समितीनं माझी नुकतीच उपाध्यक्ष म्हणून निवड केली आहे, त्याचं आम्ही पूर्णपणे कार्य करू आणि अलग अलग उपक्रम राबवत राहू. धन्यवाद.
काय सांगाल एकतीस डिसेंबर?
नमस्कार, मी भीमराव चिंतू दाभाडे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन जिल्हा बुवाबाजी संघटक म्हणून कार्य करीत आहे. आणि अन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही राज्यामध्ये नव्हे भारतामध्ये सुद्धा उपक्रम राबवित आहे. एक आज एकतीस डिसेंबर हा बहुसंख्य तरुण वर्ग हा संध्याकाळी पार्टीमध्ये दारूचा सर्रास वापर करतो. संघटनेचे एकच त्यांना म्हणणे आहे की आपण दारू पिऊन आपला संसार आणि पुढील आयुष्य बर्बाद न करता आपण द दारूचा ऐवजी द दुधाचा आणि दूध घ्यावे. दूध हे पौष्टिक असते आणि आरोग्यदायी आपल्या शरीरासाठी एक उपक्रम उपयोगी असलेले पौष्टिक दूध, विशेष त्याच्यामध्ये प्रोटीन प्रथिने घटक असतात, हे आपण घ्यावे. आपण आपली शरीराची बर्बादी होऊ नये आणि आपल्या कुटुंबाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आपण दारू घेऊ नये, एवढेच संघटनेच्या मार्फत आम्ही जनतेला आवाहन करू इच्छितो. ध- धन्यवाद.
आपण अंधश्रद्धा निर्मूलनमार्फत आज एकतीस डिसेंबरचा जो कार्यक्रम राबवलेला आहे, खरं पाहता तर एकतीस डिसेंबर म्हणा या येणारे जे सणवार आहे यात तरुण वर्ग जो आहे तो व्यसनाधीनतेकडे वळत आहे. या व्यसनाधीनतेला कुठेतरी एक ब्रेक लागावा म्हणून तुम्ही आज त्या अ, कार्यक्रम लावलेला आहे, कार्यक्रम आहे, काय सांगाल तरुण पिढीला?
धन्यवाद. मी प्रल्हाद बोराडे, जळगाव जिल्हा कार्याध्यक्ष. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्रामध्ये सुमारे तीनशे पन्नास शाखा आहेत आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही एकवीस विषयावर महाराष्ट्रात काम करते. त्यातलाच एक विषय आहे व्यसनमुक्ती. त्या व्यसनमुक्तीवर आज आज जास्तीत जास्त लोक दारूकडे वळतात, व्यसनाकडे वळतात, तर लोकांनी व्यसन करू नये म्हणून आज आपण द दारूचा नव्हे द दुधाचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि लोकांनी यावं, दूध प्यावं आणि व्यसनापासून दूर राहावं, एवढाच समितीची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अरे अरे लो तुम, अरे भाई साहब.
निर्मूलन समितीला भेट दिलेली आहे आणि त्यांनी एकतीस डिसेंबर निमित्त जो व्यसनाधीनतेच्या विरोधात म्हणजे व्यसनाधीनतेकडे जे तरुण वर्ग वळलेला आहे त्यांना कुठेतरी रस्त्यावर आणण्यासाठी आणि त्यांचे जीवनाचे हे वाढवण्यासाठी जो मार्ग दाखवलेला आहे, काय वाटतं आपल्याला?
यांनी जो उपक्रम राबवला हा एकदम खास आहे, चांगला आहे आणि याचा लोकांनी जास्तीत जास्त यांचा विचार करून त्याच्यावर विचार पाऊल उचलायला पाहिजे, दारू व्यसन सोडायला पाहिजे. आणि हा जो उपक्रम त्या यांनी राबवला हा सगळ्या लोकांनी सहकार्य केलं यांना बरेचसे सकाळपासून आणि बाकी इतर पक्ष म्हणा किंवा राजकीय लोकांनी बी याच्यातून फायदा घ्यायला पाहिजे, या लोकांना याचं मार्गदर्शन करायला पाहिजे.